हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, छान अशा आपल्या कापण्या झाल्या. हे बघा, तुम्ही बघू शकता कशा कापल्या. शंकरपाळीपेक्षा थोडीशी मोठी साईज धरायची ह्याची आईने सांगितलं. आणि आईने बनवलंय छान असं पीठ. परत मग दुसरं काय टाकलं? गुळ. गुळ मस्त असा सेंद्रिय गुळ वापरून वगैरे छान अशा केल्यात आम्ही. काय गुळाच्या कापण्या का?
हा, कापण्या म्हणते.
माझ्या लक्षात आता कसं झालंय, प्रोडक्ट इतके झाले, शंकरपाळी, शेवचे लाडू, चिवडा, लोणचं, कापण्या आणि हे आषाढ स्पेशल असतात, हे तर तुम्हाला माहितच असेल. हे बघा, छान खसखस लावते. ह्याच्यात दिसत असेल तुम्हाला असं. आणि ह्याच्यात गूळ मिक्स केलाय, त्याच्यामुळे त्याचा कलर असा आलाय. आणि तिकडं तळलेलं तळलेलं आणि जी ती जसं मुरल ना तसं खायला छान लागतं. ज्याला कोणाला घ्यायचंय ना त्यांनी टाका ऑर्डर. आता ही ऑर्डरच बनवायचं चालले आहे. म्हणलं तुम्हाला दाखवा की आपण कशा पद्धतीने कापण्या बनवल्यात. झालं, MIDC जाऊन वगैरे आलो. सकाळी चिवड्याचे सगळं साहित्य ही तयार केलं होतं मस्त असं शेव वगैरे पाडून. आता थोड्या वेळाने चिवडा बनवायचा आहे, पण म्हणलं आधी कापण्या बनवायचं. कशा दिसतात लाल जरद भाजल्यात चांगल्या आणि छान अशा भाजल्या ना, आतमध्ये कच्च्या वगैरे राहत नाहीत. आईला माहिती आहे त्यातली. ही अगोदर अशी चपाती लाटून घ्यायची थोडीशी मोठी आणि मग नंतर ना खसखस टाकायची त्याच्यावर, परत लाटायचं अजून, परत दुसरीकडे दुसऱ्या बाजूला खसखस टाकायची, परत दोन बेलने फिरवायची, परत चाकूने कट करायची. असू द्या, ज्याला कोणाला घ्यायचंय त्यांनी घ्या. छान अशा गुळाच्या कापण्या ऑर्डरसाठी तुम्हाला मी सांगितले, तुम्ही जो पदार्थ मागचाल तो आपण बनवून देऊ, आम्हाला येत असेल तर. तर छान अशा कापण्या ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची आणि खायची आहेत त्यांनी टाका ऑर्डर. मोबाईल नंबर 8788089309 वर पण तुम्हाला थंबनेलला दिले जाईल मोबाईल नंबर. आणि बाय सगळ्यांना.